नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार प्रत्युत्तरा दाखल भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानी चौक्या होरपळल्या पाकव्याप्त काश्मीरमध्येही भारताची जोरदार कारवाई पाकिस्तानातल्या कराची बंदरावरती भारतीय नौदलाचा प्रतिहल्ला आठ ते बारा धमाक्यांनी कराची हादरलं एकोणीसशे एकाहत्तर नंतर कराची बंदरावरती भारताची मोठी कारवाई भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष साखळी स्फोटांनी पाकिस्तानचा सा इस्लामाबाद हादरलं लाहोर रावळपिंडीवरही जोरदार हल्ले भारतातल्या बारा शहरांमध्ये पाकिस्तानची आगळी भारतानं पाकिस्तानचे पंचेचाळीस मिसाईल्स आणि साठ ड्रोन पाडले पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला परतवला भारतीय हवाई दलाचा पाकिस्तानला मोठा दणका पाकिस्तानची तीन लढाऊ विमानं पाडली दोन जेफ सेव्हन्टीन आणि एक एफ विमानांचा एकनांचा भारताच्या आक्रमणामध्ये पाकिस्तानी लष्कराचं मोठं नुकसान मोठ्या संख्येने पाकिस्तानी सैनिक मारले गेले अशी माहिती अनेक बंकर्स भारतीय माऱ्यामध्ये बेचिराख पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड भारतावर हल्ल्याचा केला नकार पत्रक काढून पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाचा कांगावा सांबा सेक्टरमध्ये जैश ए मोहम्मदच्या सात दहशतवाद्यांचा सा भारतीय लष्कराने केला खात्मा दहा ते बारा दहशतवादी सांबा सेक्टरमध्ये घुसखोरी करण्याच्या तयारीत होते परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केली दहा देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बातचीत ऑपरेशन बद्दल दिली माहिती अमेरिका जपान फ्रान्स जर्मनी सौदी अरेबियाचाही समावेश दहशतवादाला पाठिंबा देणं बंद करा अमेरिकेनं पाकिस्तानला खडसावलं तर इराणचे परराष्ट्र मंत्री सकाळी पाकिस्तानला जाणार पाकिस्तान अनावबंदीच्या दिशेने लष्करप्रमुख हासिम मुनीरला ताब्यात घेतलं आणि देशद्रोहाचा खटला चालवणार शमशाद मिर्झा पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होण्याची शक्यता मुंबईतील मच्छीमारांसोबत नौदल अधिकाऱ्यांच्या बैठका मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना नौदलानं आखलेल्या भागात शूट टू किलचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलवली उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्व एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट